सोशल मीडियावर दरवर्षी एकतरी हटके व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतो. मात्र अनेकदा या व्हिडिओमध्ये असं काहीतरी घडतं पाहून पाहणाऱ्याचा विश्वास बसत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. सोशल मीडियावर बऱ्याचदा मजेशीर आणि अजब व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक अनोखा व्हिडिओ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, ज्यामध्ये वृंदावनमधील एक माकडाने मोबाईल फोनच्या बदल्यात आंब्याचे पेय स्वीकारल्याचे दिसते. होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला वृंदावनमधील परिसर दिसून येत आहे. या परिसरात अनेक तेथे स्थानिक रहिवाशांसह भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी येते असते. मात्र सर्व गर्दीमध्ये सर्वांचे लक्ष वेधले ते म्हणजे एका माकडाने. पुढे व्हिडिओ तुम्हाला एका माकडाच्या हातात एक व्यक्तीचा फोन दिसत आहे, जो माकडाने हिसकावला घेतला आणि उंच जागेवर जाऊन बसला. अनेक नागरिकांनी माकडाहून त्या व्यक्तीचा मोबाईल घेण्याचा प्रयत्न केला, मात्र माकड काही केले ते मोबाईल परत देत नव्हता. तेवढ्यात एका व्यक्तीने त्या माकडाकडे आंब्याचे रसाचे पाकिट दिले. त्यानंतर माकडाने तात्काळ त्या व्यक्तीचा मोबाईलही त्याला परत केला. माकडाच्या अशा वागण्या.